सोलापूर रेल्वे विभागाचे विभागीय व्यवस्थापक नीरज कुमार दोहरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर रेल्वे विभागात महसुलाची ऐतिहासिक नोंद झाली आहे. सोलापूर विभागात क्रियाशील असणाऱ्या सर्व अधिकारी वर्ग आणि कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नातून सोलापूर विभागाने 2023-24 या आर्थिक वर्षपूर्तीचे लक्ष्य गाठून अधिकची कमाई केली आहे. 2022-23 या मागील आर्थिक वर्षात वाणिज्य महसुलाची नोंद 1104 कोटी 75 लाख रुपये इतकी झाली होती. यंदाच्या वर्षी महसुलाची नोंद ही 1231 कोटी 77 लाख रुपये इतकी झाली आहे. हे उत्पन्न मागील आर्थिक वर्षाच्या उत्पन्नाच्या 11.50 टक्केने वाढ असून सोलापूर रेल्वे विभागाच्या आजवरच्या महसूल नोंदीच्या यादीत 2023-24 वर्षातील महसूल उत्पन्न हे सर्वाधिक आहे. 2023-24मध्ये सोलापूर विभागाने मालवाहतुकीत 611 कोटी 11 लाखांची कमाई नोंदवली. ही कमाई मागील आर्थिक वर्ष 2022-23च्या 580 कोटी 93 लाखांच्या तुलनेत 5.20 टक्केची वाढ आहे. मालवाहतुकीच्या आजवरच्या महसूल निर्मितीच्या दृष्टीने ही सर्वोत्तम ऐतिहासिक कामगिरी आहे. 2023-24मध्ये सोलापूर विभागाने प्रवासी महसुलातून 544 कोटी 78 लाखांची कमाई नोंदवली. ही कमाई मागील आर्थिक वर्ष 2022-23 रुपये 447 कोटी 53 लाखांच्या तुलनेत 21.73 टक्केची वाढ आहे. प्रवासी महसुलाच्या आजवरच्या महसूल निर्मितीच्या दृष्टीने ही सर्वोत्तम अशी ऐतिहासिक कामगिरी आहे. सन 2023-24मध्ये सोलापूर विभागाने तिकीट तपासणी महसुलातून 34 कोटी 74 लाखांची कमाई नोंदवली. ही कमाई मागील आर्थिक वर्ष 2022-23 33 कोटी 71 लाखांच्या तुलनेत 3.03 टक्केची वाढ आहे. तिकीट तपासणी महसुलाच्या आजवरच्या महसूल निर्मितीच्या दृष्टीने ही सर्वोत्तम अशी कामगिरी आहे. 2023-24मध्ये सोलापूर विभागाने अन्य महसुलातून 19 कोटी 96 लाखांची कमाई नोंदवली. ही कमाई मागील आर्थिक वर्ष 2022-23 18 कोटी 42 लाखांच्या तुलनेत 8.36 टक्केची वाढ आहे. अन्य महसूल निर्मितीच्या दृष्टीने ही सर्वोत्तम अशी ऐतिहासिक कामगिरी आहे. 2023-24मध्ये सोलापूर विभागाने वाणिज्य पब्लिसिटी महसुलातून 2 कोटी 12 लाखांची कमाई नोंदवली. ही कमाई मागील आर्थिक वर्ष 2022-23 रुपये 1 कोटी 75 लाखांच्या तुलनेत 20.62 टक्केची वाढ आहे. तिकीट तपासणी महसुलाच्या आजवरच्या महसूल निर्मितीच्या दृष्टीने ही सर्वोत्तम अशी ऐतिहासिक कामगिरी आहे. 2023-24मध्ये सोलापूर विभागाने केटरिंग महसुलातून 2 कोटी 24 लाखांची कमाई नोंदवली. ही कमाई मागील आर्थिक वर्ष 2022-23 1 कोटी 46 लाखांच्या तुलनेत 52.90 टक्केची वाढ आहे. केटरिंग महसुलाच्या आजवरच्या महसूल निर्मितीच्या दृष्टीने ही सर्वोत्तम अशी ऐतिहासिक कामगिरी आहे.